प्रत्येक राजकारणी हा हलकट असतो. म्हणजे एखाद्यानं चुकीचं काम केलं एखाद्या राजकारण्यानं, तो पुन्हा दहा लोक तसा हात गुंडाळून उभा राहते, लोक त्याचीच चर्चा करत राहते <laughs> आणि पुन्हा हलकटासारखा तिथं जाते आणि पुन्हा लोकांसोबत गोष्टी हाणत राहते.
हं.
मग त्याला काही लाजशरमच नाही राहत.
पण स्वतःच राजकारणी झाले.
हा
मग कस कसं कसं संबोधायचं तुम्हाला?
हो, तर हलकट समजा ना, काय तिचं.
<laughs> प्रश्न होता.
मी जन्मतः हिंदू आहे आणि हिंदू धर्मात जन्मलेला आहे, पण हिंदू धर्माची माझ्यामध्ये श्रद्धा आहे, मी अंधश्रद्धा नाही पाहत.
जितके मी काल तुमच्याबद्दल रिसर्च केली आणि कमेंट्स वाचले, सगळ्यांमध्ये मॅक्सिमम लोकं जे आहेत तुम्हाला हिंदू विरोधी म्हणतात.
लोकांच्या घरी जेव्हा पूजा नाही होत तेव्हा आमच्या घरी पूजा होते एवढ्या सकाळी, ठीक आहे, म्हणजे एवढं देवधार्मिक घराणं नाही आणि लोक म्हणजे म्हणते हिंदू विरोधी आहे. ठीक आहे, तुम्ही मर्डर करायचे, बलात्कार करायचे, लोकांचे लुबाडाचं, लोकांच्या माना मुरगाडाच्या आणि गंगा नदीत आंघोळ करायला जायचे. कोण सांगितलं जी? दिवाळी आपल्याच घरची साजरी झाली पाहिजे, गोरगरिबाच्या घरची नाही साजरी झाली पाहिजे. चांगलं काम केल्यावर ठीक आहे, तुम्हाला गंगा नदीत बी जायचं काम नाही ना. ठीक आहे, काय म्हणते गाडगे महाराज, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, रोज कोंबडे बकरे खातो रे बाबा, आणि कशाला पंढरी जातो.
मानता का तुम्ही परमेश्वरांना?
या जगात एक अज्ञात शक्ती आहे, ते चालून राहिली, तो देव आहे, कोण आहे मला माहित नाही, ठीक आहे, आणि त्याले मी मानतो.
हं.
कोणाले? अज्ञात शक्तीले. काल समजला असता.
एकंदरीत असं वाटत नाही की या सगळ्या स्टेटमेंटवर हिंदू धर्माला कटाक्ष आहे की जितकेही देवी धर्म आहे फक्त भारतात आहे, भारताच्या बाहेर त्यांचं अस्तित्व नाही आहे आणि त्याच्यावर हा कटाक्ष आहे, त्याच्यावरच हा कटाक्ष होता.
मला तर आफ्रिक मला तर मला तर आफ्रिका आवडते. आफ्रिकेमध्ये निधर्मी लोक आहेत, हिरवा झेंडा नाही, ठीक आहे, भगवा नाही, पांढरा नाही, निळा नाही, पिवळा नाही, निधर्मी लोक आहेत. त्याला आपला धर्मच नाही माहित. किती मस्त लोक असेल. तो बागेश्वर धामवाला बाबा चिठ्ठ्या काढते, तो भविष्य पाहते लोकांचं, फ्युचर सांगते ना तो.
हं.
मग मला काय म्हणायचं आहे, उद्या दंगल होणार आहे, हे बागेश्वर बाबाले अगोदरल्या दिवशी काहून नाही माहीत पडलं? हा माझा प्रश्न आहे. कुंभमेळ्यात यायची परवानगी नाही, त्या मुसलमानानं आपल्या घरचे दरवाजे उघडे केले दंग, त्या ज्या दिवशी भगदड झाली, जेव खाऊ त्या मुसलमानाने घातलं. अरे हा धर्म ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है इंसान बनेगा, असा भारत आहे आणि असाच भारत राहायला पाहिजे. चायनानं जगातलं सगळ्यात मोठं ए I app बनवलं आणि आपण इकडं नदीत डुबक्या मारून राहिलो. पहिलेही धर्म होता, आता ह्या याच्यानंतरही नाही, पण पुरायले हाताले कामं द्या, त्याला शिक्षण क्षेत्रात लावा. ते न करता ठीक आहे प्रोपोगंडा तयार करते, यानंच गर्दी केली, याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे बागेश्वर बाबा. असे म्हणणारे लोक आहे का देशाले स्वातंत्र्य दोन हजार चौदा नंतर भेटलं, त्या चोट्याले कोण सांगा, त्यानं इतिहासच नाही वाचला.
हं.
हा जवान पोराच्या रक्तात घुसून टाकला. ठीक आहे, धर्म हिंदू धर्म, हिंदू धर्म खतरे में, कसा खतरे में राहील? ब्याऐंशी टक्के हिंदू आहे, या देशात सतरा टक्के मुसलमान, it is impossible. म्हणजे मुसलमान आतंकवादीच असतात अशी एक फ्रेम तयार करून दिली आहे आता त्या जवान पोरायच्या, हिंदू पोरायच्या मनात. मला असं तरी वाटते का माझ्या आयुष्यात मी एम पी एस सी pass नाही झालो तर मी मास्तर झालो, मास्तर झालो, कोरोना आला, लोक मेले, मला कोरोना पावला, माझे व्हिडिओ व्हायरल झाले. माझ्या आयुष्यात जे बी होते चांगलं होते. म्हटलं ते बरं झालं तिकीट नाही भेटली, आपले पैसे वाचले आणि आपण इलेक्शन न लढल्यामुळे ठीक आहे आपली प्रेस्टीजही वाचली. हो, म्हणजे मले माझ्या पत्नीला दुपारी तीन वाजतापासून रात्री दीड वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं. तेव्हाच माझ्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायसाठी दोन तीन बाया आणल्या.
मुद्दाम मार मारपीट केली तुमच्यासोबत?
हो, मुद्दामच केली ना.
खासदार साहेबांनी तुम्हाला सपोर्ट नाही केला या सगळ्या संदर्भात?
नाही, फोन नाही आला.
नाही आला. आपण त्यांचा प्रचार केला आणि इतका मोठा हल्ला झाला तरी तुम्हाला विचारलं सुद्धा नाही की काय झालं.
नाही नाही, आपण गिनत बी नाही ना. आम खासदारांनी का लेणं देणं? अरे तू माझ्या घरी खाय प्यायला आणून देते का?
बरं, सहा महिने सहा महिन्यापेक्षा जास्त झाले लोकसभेला निवडून. वर्धेत काय काम झालं खासदार साहेबांकडून? काय झालं वाटतं तुम्हाला असं?
काहीच काम नाही झालं.
काहीच काम नाही झालं.
फक्त तो तेरव्याला लग्न करायच्या कामाचा पाठवला.
ते विधेयकसाठी तर आहेच आहे, त्या व्यतिरिक्त वर- वर्धेसाठी, वर्धा डेव्हलपमेंटसाठी डेव्हलपमेंटसाठी ते गेले.
आता करायला पाहिजे ना. त्या माणसाची मेंटे त्या माणसाची मेंटॅलिटीच नाही ना काम करायची. काम कसं करायचं हे तर समजलं पाहिजे ना. आता पक्षाने तिकीट दिली.
मग हा प्रश्न मग वैध होतो ना की तुम्ही चुकीच्या व्यक्तीसाठी प्रचार केला.
अरे तर हो बाबा, पण मी उभं राहिलो असतो तर त्याच्यातून फायदा काय झाला असता? बीजेपीचा कॅन्डिडेट निवडून आला असता ना.
शरद पवार म्हटले की आता मी बीजेपी सोबत जातो, तर Nitesh Karale कुठे राहतील?
नाही, मी नाही झालो. मी पक्षाला राजीनामा दिला. माझ्या अंगात तुकाराम आहे, माझ्या अंगात भगतसिंग आहे, महात्मा गांधी आहे, माझ्या अंगात कवा कवा तुकडोजी महाराज येते, कवा कवा गाडगे महाराज येते. महाराष्ट्रातल्या चार लाख कॉन्ट्रॅक्टरनी बंद पुकारला काम न करण्याचा. काहून?
पैसे नाही मिळाले.
त्याचे पैसे मिळाले नाही. मग पैसे गेले कुठं? पैसे झाले लाडक्या बहिणीवर डायव्हर्ट.
नमस्कार, NAGPUR SAMACHAR चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे Amit Wandre. सध्या NAGPUR SAMACHAR चोवीस ची टीम वर्धा येथे आली आहे. वर्धा बापू कुटीसाठी प्रसिद्ध आहेच, सोबतच काही वर्षांपासून जे आहे एका शिक्षकांमुळे वर्धा प्रसिद्ध झाली, ते म्हणजे खतखत मास्तर Nitesh Karale. अ, त्यांच्यावर एकंदरीत खूपसे व्हिडिओज ते तयार करतात आणि त्यामुळे जे वऱ्हाडी भाषेत त्यांनी ज्या पद्धतीने एक शिक्षणाचा अ, दर्जा वाढवला आहे, त्यामुळे जे महाराष्ट्रात असतील, खास करून अ, विदर्भ भागातील जे विद्यार्थी असतील ते ते अ, पुणे किंवा मुंबईकडे शिक्षणासाठी जातात, खास करून कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी. मात्र वर्ध्यात वऱ्हाडी भाषेत सुद्धा जे आहे एक क्वालिटीचे एज्युकेशन देऊ शकतात असे अ, Nitesh Karale यांनी दाखवलं आहे की आता मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जे आहे त्यांच्याकडे येत आहे. त्यांची पार्श्वभूमी शिक्षकापासून सध्या ते राजकारणी सुद्धा झाले आहे. राष्ट्रवादी अ, काँग्रेस पार्टी शरद पवार, शरदचंद्र पवार गट यांचे ते प्रवक्ता सुद्धा झाले आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी वर्धेत आलो आहे. सर, काय म्हणावं तुम्हाला, इंट्रोडक्शन कसं द्यावं? शिक्षक म्हणावं, राजकारणी म्हणावं, कमर्शियल राजकारणी प्रवक्ते म्हणावं की कॉन्ट्रोवर्शियल मास्तर म्हणावं?
तुम्ही काही म्हणलं तर मी माझे काम करत राहणार. लोक आपापल्या हिशोबानं नाव ठेवत असते आणि मला असं वाटते का राजकारण हे सगळ्यात चॅलेंजिंग क्षेत्र आहे. मला असं वाटते का U P S C M P S सीच्या अभ्यासापेक्षाही राजकारणात रोज चॅलेंज असतात आणि लोकांनी कितीही चांगलं काम केलं तर लोक तुम्हाला नाव बोटं ठेवणार.
हम्म. हम्म.
ठीक आहे, ते ठरलेलंच आहे. राजकारणात गेल्याच्या नंतर तुम्ही शंभर चांगले कामं करा, एक वाईट काम करा, लोक तुम्हाला नाव बोटं ठेवणार.
हम्म.
ठीक आहे. आणि मला असं वाटते का या नवीन पिढीनं राजकारणाकडून काहीतरी शिकायला पाहिजे. राजकारणामध्ये प्रत्येक राजकारणी हा हलकट असतो.
हम्म.
ठीक आहे, हो, प्रत्येकच असतो.
प्रत्येक. हा.
ठीक आहे, हलकट असतो आणि तो हलकटपणा म्हणजे त्याची बदनामी करा, त्याने बोला, त्याला कोणी असा छटाकभर माणूस येऊन शिवा देऊन चालला जाते, बोलून चालला जाते, पण तो बिचारा काहीच प्रतिउत्तर देत नाही.
हम्म.
तर हे जे पोट्टे आत्महत्या करते, डिप्रेशनमध्ये जाते, तर राजकारणी साला कधी डिप्रेशनमध्ये नाही जात. राजकारणी कधीच आत्महत्या करत नाही. तुम्ही माझं ऐकलं का कधी का एखाद्या राजकारण्यानं आत्महत्या केली बा? करतच नाही साला. म्हणजे त्या राजकारण्याकडून मी जेव्हा या क्षेत्रात आलो तर त्या राजकारण्याकडून शिकायला भेटलं का हे किती हलकट लोक असतात. का कोणी म्हणलं बोललं, खाली कमेंट्समध्ये शिवा दिल्यात, काही प्रतिउत्तरच देत नाही. ठीक आहे, मग त्याचा काटा कवा काढायचा ते बरोबर काढते, <laughs> कवा काढायचा आहे तर.
हम्म.
पण माझं जे ओपिनियन आहे राजकारणाबद्दलचं का बा या जवान पोरांनी त्याच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे का तो हलकटपणा घ्यावा. हे जे पोरं इज्जतीला भीतात का मग लोक मला काय म्हणन, ठीक आहे, लोक मला कसे बोलन, हे असं बोललं तर काय म्हणन, किंवा मी वाईट एखादं काम केलं तर लोक माही बदनामी होईन गावात. इन मीन छटाकभर तुलेले काय एक गाव ओळखते, झाली बदनामी तुझी एका गावात होईल.
हम्म. हम्म.
ठीक आहे, एखाद्या राज आता मला तर बंदा महाराष्ट्र ओळखते, मी काही चुकीचं डिसिजन घेतलं, काही बोललं तर लगेच व्हायरल होऊन जाते.
हम्म. बरोबर.
ठीक आहे, मग आता मला लोक किती शिवा देते, मी प्रत्येकाची कमेंट वाचतच नाही, आपण आपलं काम करत राहायचं.
हम्म.
त्याच्यामुळे जवान पोरांना हे जे लोक आहे या लोक या पोरांनी आता हे कोणी अभ्यास करते, कोणी डिप्रेशनमध्ये जाते, एक रिझल्ट नाही आला, काही नाही आला, ठीक आहे, एखादा पोरगा दहावीत कमी मार्क भेटले डिप्रेशनमध्ये जाते. माझ्या मतानं तर बाबा त्या राजकारणी लोकांकडून एक शिकण्यासारखं आहे का हलकट बना, बस हलकट बना जगा.
हम्म.
लोकांनी काही बोललो म्हणजे एखाद्यानं चुकीचं काम केलं एखाद्या राजकारण्यानं, तो पुन्हा दहा लोक तसा हात गुंडाळून उभा राहते, लोक त्याचीच चर्चा करत राहते <laughs> आणि पुन्हा हलकटासारखा तिथं जाते आणि पुन्हा लोकांसोबत गोष्टी हाणत राहते, मग त्याला काही लाजशरमच नाही राहत.
हम्म. <laughs> हं.
तर असे बरेचसे राजकारणी म्हणजे असे बोटावर मोजले चार पाच सोलले तरच, नाही तर बाकीचे सगळे राजकारणी कडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे का तुम्ही हलकट बना आणि जगा.
हम्म.
ठीक आहे, काही इज्जत फिज्जत नावाची गोष्ट ते राजकारणी लोक ठेवत नाही. ते आपली इज्जत गेली का हाय का, ठीक आहे, वाईट कामही करतात आणि त्याच्यातून पुन्हा आपली इमेज ग्रोही करतात, पुन्हा दुसरं एखादं चांगलं काम. लोक काय ते म्हणते ना, शिमग्याची बोंब तीन दिवस, मग तसं आहे.
हम्म.
तुम्ही वाईट काम करा, तीन दिवस लोक चर्चा करते, पुन्हा एक दोन कामं चांगले केले का मागचं काम लोक विसरून जाते.
हम्म.
आता ठीक आहे, मोदीनं पी एम केअरचा घोटाळा केला, ठीक आहे. त्याच्यानंतर मग पुन्हा का झालं, हां त्या कोरोनात लाशा वाहून गेल्या पाण्यावर, ठीक आहे. लोक कुठं निवडणुकीत कुठं लोकांच्या लक्षात नाही, चला गेल्या गेल्या लोक लाशा गेल्या तर
बरं, आता राजकारणाबद्दल आपण जो शब्द वापरला, आपण स्वतःच राजकारणी झाले, मग कस कसं कसं संबोधायचं तुम्हाला?
गेल्या. हो तर हलकट समजा ना, काय तिचं
<laughs>
<laughs> नाही का, हलकट समजा काय आहे त्याच्यात. म्हणजे आता आणि तसंच जगा लागत. तुम्हाला मोठं व्हायचं आहे तर तुम्ही तुम्हाला लोक का बोलते आणि का म्हणते. माय बाबा त्या दिवशी साहजिक आहे. आता हे मी कुंभमेळ्यावर व्हिडिओ टाकला, त्याच्यात काही चुकीचं बोललो नाही मी, ठीक आहे. आता ते माझे वडील कुंभमेळ्याले दर कुंभमेळ्याला जाते, याच वर्षी, ठीक आहे, याच वर्षी गेले नाही, प्रत्येक कुंभमेळ्याले.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत मी पहिल्या वर्गापासून, म्हणजे मी जेव्हा मले समजायला लागलं तर मले दुकानात ठेवायचे, मले हाटेलात ठेवायचे आणि आई वडील दोन्ही कुंभमेळ्याला जायचे. आमच्या गावात वामनरावची मडावी होते, ते त्यांची पूर्ण फॅमिली, माय बाबा, ही गावातले अजून काही लोकांना घेऊन जायचे कुंभमेळ्याला, ठीक आहे.
हम्म.
आमच्या घरी पहिलेपासून म्हणजे काय हे लोकांना आम्हाला हिंदू धर्म सांगितला आणि शिकवला. लोकांच्या घरी जेव्हा पूजा नाही होत तेव्हा आमच्या घरी पूजा होती एवढ्या सकाळी, ठीक आहे. म्हणजे एवढं देवधार्मिक घराणं नाही आणि लोक मला म्हणते हिंदू विरोधी आहे. आम्ही पण त्याच्यातलं चांगलं का वाईट का, लोक मरून राहिले, ठीक आहे. मेले लोक हजार पंधराशे मेले सांगते, तीस लोक आकडा द्यायला तयार नाही, ठीक आहे. त्या सामानाच्या बिराडात लोकांचे प्रेत नेले, व्हिडिओ शूटिंग बाहेर यायला तयार नाही, लोकांचे मेलेले फोटो दाखवायले कोणाचे आतमध्ये शूटिंग करायला गेला त्या पत्रकाराला हाकलून दिलं, ठीक आहे. अरे तुम्ही धर्माची पट्टी ठेवा ना डोळ्यावर. अरे पण लोक आपले मरून राहिले, ज्याची माय मेली, बहीण मेली, भाऊ मेला, कोणाचा काका मेला, कोणाचा बाप मेला, त्याला का वाटत असेल त्याचा ते विचार करा. म्हणून
आपण जे भूमिका मांडली कुंभमेळ्या संदर्भात किंवा जे अ, चेंगराचेंगरी झाली त्या संदर्भात, आपल्यावर अमरावती आणि बाकी ठिकाणी एफ आय आर करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आणि हे सांगण्यात आलं की आपण जे आहे हिंदू धर्माचा अपमान करता आणि सतत करता, हिंदू विरोधी आहे असं नेमकं आपल्यावर आरोप.
हा
मी मागे एक इंटरव्ह्यू घेतला तेव्हाही तुमच्यावर तोच प्रश्न होता.
मी जन्मतः हिंदू आहे आणि हिंदू धर्मात जन्मलेला आहे, पण हिंदू धर्माची माझ्यामध्ये श्रद्धा आहे, मी अंधश्रद्धा नाही पाहत, ठीक आहे. मी विद्रोही तुकारामाचे विचार घेऊन चालतो. मी संत गाडगे महाराजाचे आणि संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे विचार मानणारा माणूस आहे, ठीक आहे. मला श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक समजते, ठीक आहे. गंगा नदीत आंघोळ केल्यानं केलेले पाप, एक दोन मर्डर केले आणि मी, ठीक आहे, गंगा नदीत आंघोळ घेतल्यानं, ठीक आहे, माझ्या मर्डरच्या केसा माफ नाही होऊन जाणार, ठीक आहे.
हम्म.
तुला केलेल्या पापाची सजा तुला भोगा लागेल ना, ठीक आहे. तुम्ही मर्डर करायचे, बलात्कार करायचे, लोकांचे लुबाडाचं, लोकांच्या माना मुरगाडाच्या आणि गंगा नदीत आंघोळ करायला जायचे, कोण सांगितलं जी, ठीक आहे.
श्रद्धाही असते लोकांची, म्हणजे पापच पापच धुण्यासाठी लोक जे आहे गंगा नदीत जात नाही किंवा कुंभ जात नाही.
नाही नाही श्रद्धा वेगळी ना, नाही ना श्रद्धेसाठी श्रद्धे नाही ना, तिथं लोक लोक म्हणतात ना मग का तिथं गेल्यावर पाप धुतल्या जाते, टीव्ही वाले सांगते.
कदाचित होऊ शकते की श्रद्धा आहे, एक स्नान करायचं ना परत यायचं आहे. एक साधे साधे मन असू शकते त्या सगळ्या संदर्भात, पण तेच उद्देश असेल की पाप धुण्याचंच काम असेल नसेल, ते श्रद्धाही असू शकते त्या संदर्भात.
नाही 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 मला काय म्हणायचं आहे, तुम्ही चांगलं काम केल्यावर ठीक आहे, तुम्हाला गंगा नदीत बी जायचं काम नाही ना, ठीक आहे.
काय म्हणते गाडगे महाराज, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, रोज कोंबडे बकरे खातो रे बाबा, आणि कशाला पंढरी जातो. ठीक आहे, कोंबडे बकरे रोज खायचे आणि पंढरीला जायचं, कोण सांगितलं शांत? ठीक आहे, म्हणजे ते मन आहे पुन्हा, सो चुहे खाकर बिल्ली चली हज.
काय केलं पाहिजे? हम्म.
ठीक आहे, इकडं पाप करायचे आणि तिकडं पुण्य, ठीक आहे, ते पाप धुवायला जायचं, असं नाही होत ना.
म्हणजे जे चाळीस कोटी लोक गेले.
ठीक आहे, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही तुम्ही चांगलं काम करा लोकांसाठी. आता एखाद्या पोराला शिक्षणासाठी पैसे नाही, त्याला पैसे द्या. एखाद्याले ठीक आहे ब्लड, एखाद्याला रक्त पाहिजे दवाखान्यात, तर त्याला रक्त मिळवण्यासाठी तुमच्या टीमकडून काही प्रयत्न करा. एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर त्याला लोक रील्स काढत पाहिजे, व्हिडिओ काढते, पण त्याला दवाखान्यात तो तिथंच तडफडून मरते. ठीक आहे, त्याला आपल्या गाडीत टाकून न्या. काही लोक तर रक्तानं शीट भरल म्हणून तो त्याच्या गाडीत नाही टाकत, असे म्या लोक पाहिले. म्या कितीतरी माझ्या गाडीत म्या स्वतः नेले ऍक्सिडेंट झाल्या, वर्धेच्या लोकांना विचारा, मला दिसला का लगेच माझ्या गाडीत टाकतो.
हम्म. हम्म.
लोक त्याच्या रक्तानं शीट भरल म्हणून आपल्या गाडीत नाही नेत. सांगा आता काय म्हणायचं लोकांनी, चांगलं काम केल्यावर काही काही हे करायचं काम नाही ना, नाही का?
हम्म.
दिवाळी आपल्याच घरची साजरी झाली पाहिजे, गोरगरिबाच्या घरची नाही साजरी झाली पाहिजे का? मग आम्ही लोकांना अन्नधान्याच्या किटा देतो दिवाळीले सगळ्याच. ठीक आहे, हे हे जर चांगले कामं केले तर ठीक आहे, ते पाहून राहिला ना परमेश्वर चांगलं वाईट.
बरं, आपण जे मान मानता का तुम्ही परमेश्वरांना?
या जगात एक अज्ञात शक्ती आहे, ते चालून राहिली, तो देव आहे, कोण आहे मला माहित नाही. ठीक आहे, आणि त्याने मी मानतो.
हम्म.
कोणाले? अज्ञात शक्तीले. ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले म्हणते देव निर्गुण निराकार आहे.
हिंदू धर्मातील देवा धर्माला मानता का?
देवाले हो मानतो ना, न मानाल काय, आमच्या घरी महालक्ष्मी बसते. ठीक आहे, तीन दिवसाचा मोठा
मी हे प्रश्न वारंवार यासाठी करतोय की जितके मी काल तुमच्याबद्दल रिसर्च केली आणि कमेंट्स वाचले, सगळ्यांमध्ये मॅक्झिमम लोक जे आहेत तुम्हाला हिंदू विरोधी म्हणतात, हिंदूंचा द्वेष करतो असं म्हणतात, हिंदू विरोधी आहे हा व्यक्ती आणि उपहास करतो हा हिंदू धर्माचा देवाचा.
नाही नाही अरे बाबा माझी नाही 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 माझी तशी बदनामी केली, ठीक आहे, हिंदू विरोधी आहे म्हणून. ठीक आहे, मग तुम्ही तुकाराम महाराजाला हिंदू विरोधी आहे म्हणा, गाडगे महाराजाला हिंदू विरोधी आहे. गाडगे महाराजांनी काय सांगितलं, पंढरपूरला जाऊ नका, ठीक आहे, मंदिरं बांधू नका पण शाळा बांधा, ठीक आहे, मुलाला शिकवा, मंदिरात पैसे दान नका देऊ पण एखाद्या गोरगरिबाच्या पोराला शिक्षणाला पैसे द्या. मग त्याला हिंदू विरोधी म्हणाल का तुम्ही? मग मी का सांगून राहिलो, मी कायच्यावर टीका केली का तो जो बाबा आहे बागेश्वर धामवाला, हा तो बागेश्वर धामवाला बाबा चिठ्ठ्या काढते, तो भविष्य पाहते लोकांचं, फ्युचर सांगते ना तो.
धीरेंद्र शास्त्री, हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, उद्या दंगल होणार आहे, हे बागेश्वर बाबाले अगोदरल्या दिवशी काहून नाही माहित पडलं, हा माझा प्रश्न आहे. मग चुकीचं का विचारलं मी? तू भविष्य सांगतो ना बाबा, मग तुले उद्या लोक मरणार आहे याची चिठ्ठी एक एक पर्चा त्याचा बी काढा लागत होता ना.
हम्म. हम्म.
या म्या प्रश्न विचारला, म्या का चुकीचं केलं?
नाही, बरोबर.
मग म्या पुन्हा त्या व्हिडिओत का म्हणलं का बा, त्या समुद्र मंथनातून अमृताचा घडा निघाला, तो राक्षसाच्या हातात लागला.
हम्म.
ठीक आहे, पुराणानुसार. आणि राक्षस पुढं पुढं, देव मांग मांग, त्याच्यातले चार थेंब पडले तर ते पृथ्वीच्या भोवताल राक्षस फिरून राहिले होते, तर ते थेंब भारतातच काऊन पडले बा? ते थेंब अमेझॉनच्या नदीत खोऱ्यात पडायला पाहिजे होते, एखादा नाईल नदीच्या खोऱ्यात पडायला लागत होता, मग तिकडे कुंभमेळा भरला असता आणि हिंदू धर्माचा कुंभमेळा हा तिकडेही झाला असता आणि हिंदू धर्माचा प्रसार ब्राझील, इजिप्त या देशापर्यंत गेला असता. याच्यात वाईट का बोललो हे सांगा.
नाही, वाईट काही नाही बोलला, पण मात्र
नाही नाही पण याच्यात वाईट का आहे हे सांगा ना मला. मी आता चांगली गोष्ट केली ना, का हिंदू धर्म हा ब्राझीलमध्ये गेला असता, हिंदू धर्म हा इजिप्तमध्ये मुस्लिम राष्ट्रात गेला असता, याच्यात वाईट का बोललो मी?
नाही, याच्यावर एक
मी माझा तर्क सांगितला, हे ते मग भारतात न पडता इकडल्या बाकीच्या जगातल्या इतर देशात पडायला लागत होते, म्हणजे कुंभमेळा तिथं भरला असता तर हिंदू धर्म काय तो तिकडच्या लोकांना समजला असता.
एकंदरीत असं वाटत नाही की या सगळ्या स्टेटमेंटवर हिंदू धर्माला कटाक्ष आहे की जितकेही देवी धर्म आहे फक्त भारतात आहे, भारताच्या बाहेर त्यांचं अस्तित्व नाही आहे आणि त्याच्यावर हा कटाक्ष आहे, त्याच्यावरच हा कटाक्ष होता.
मला तर आफ्रिक मला तर मला तर आफ्रिका आवडते. आफ्रिकेमध्ये निधर्मी लोक आहेत, हिरवा झेंडा नाही, ठीक आहे, भगवा नाही, पांढरा नाही, निळा नाही, पिवळा नाही, निधर्मी लोक आहेत, त्याला आपला धर्मच नाही माहित. किती मस्त लोक असेल. ठीक आहे, आता दहा या दहा वर्षात खूप डिवायडेशन झालं धर्मात, ठीक आहे, खूपच प्रचंड डिवायडेशन झालं.
नाही
म्हणजे लोक जो पाहायचा दृष्टिकोन आहे, ठीक आहे, ज्या मुसलमान ज्या मुसलमानाले म्हणजे या कुंभमेळ्यात यायची परवानगी नाही, त्या मुसलमानानं आपल्या घरचे दरवाजे उघडे केले दंग त्या ज्या दिवशी भगदड झाली, जेऊ खाऊ त्या मुसलमानाने घातलं. पहा तुम्ही रील्स, पहा तुम्ही व्हिडिओ, सगळे दरवाजे मुसलमानाने उघडे केले. अरे ज्या मुसलमानाने तुम्ही तिथं कुंभमेळ्यात, मग तिथं पोलीसवाला बी मुसलमान होता, मग त्याला काऊन नाही काढलं तुम्ही? त्या पेंडाल उभे करणारे बी मुसलमान होते, मग तो तर तिथं आला कुंभमेळ्यात आणि त्याला तुम्ही परवानगी नाही दिली आणि त्या लोकांना आपले दरवाजे ओपन केले. अरे हा धर्म ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है इंसान बनेगा, असा भारत आहे, असाच भारत राहिला पाहिजे. या जवान पुरायले हे जे कट्टरतावादाकडे वळून राहिलं हे शासन, ठीक आहे, आणि त्याच्या मनात हिंदू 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 पेरून राहिलं, हे चुकीचं आहे. देश चुकीच्या मार्गाने चालला. चायनानं जगातलं सगळ्यात मोठं ए I app बनवलं आणि आपण इकडं नदीत डुबक्या मारून राहिलो. का करायचं? अरे आपण जगाच्या टेक्नॉलॉजीत विजनरी लोक होते पहिले, नेहरू सारखे, ज्यानं इस्रोची स्थापना केली. म्हणून हे तुम्ही मोबाईलवर जे पाहून राहिले सॅटेलाइट बिटेलाइट टीव्हीवर दुनियाभराचे चॅनल, हे जर त्यानं इस्रोची स्थापना नाही केली का भेंड केलं असतं? डीआरडीओची स्थापना केली. भारतामध्ये जे मिसाईल बनवते ते मिसाईल डीआरडीओची स्थापना काँग्रेसच्या काळात केली, इस्रोची स्थापना केली, विजनरी लोक होते. आणि यायच्या काळात का करून राहिले हे लोकांना धर्माच्या मागं लावून राहिले? अरे धर्म आहे ना, धर्म काही गेला नाही, पहिलेही धर्म होता, आता आहे, याच्यानंतरही नाही. पण पुरायले हाताले कामं द्या, त्याला शिक्षण क्षेत्रात लावा.
ते न करता ठीक आहे प्रोपोगंडा तयार करते. ह्या पोरायले म्हणजे इतके कट्टरतावादी पोरं झाले आहे का पोरायले काम धाम धंदा काही समजून नाही राहिलं. पोरं त्याले काही कोणाच्या विरोधात काही म्हणलं, अरे पण चुकीच्याले माय म्हणणं हे आहे का चुकीच्याले चुकीचं म्हणा, खऱ्याले खरं म्हणा, खोट्याले खोटं म्हणा. अरे जे लोक मेले ते मेले ना, ते हिंदू होते ना, त्याच्या पाठीवर शिक्का होता ना हिंदूचा काय, मग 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 कुठं गेला धर्म? तो मरणारा माणूस तर हिंदू होता. एक तर मला त्या दिवशी रील्समध्ये एम एस सत्तावीस गाडी दिसली यवतमाळची. तो रील्सवाला पोरगा सांगून राहिला आठ दिवस झाले ही गाडी कोणीही पाहायला आलेलं नाही दंगलपासून. म्हणजे त्या गाडीतले आठ नऊ लोक मेले आहे किंवा कुठं बेपत्ता झाले, त्याचा पत्ता कुठं आहे, यानं कुठं गाडले ते लोक सांगायलाच तयार नाही. मग मी त्याच्यावर बोललो. आणि याले जबाबदार शासन आहे, शासनाची जबाबदारी असते. ठीक आहे. आझम खान तेव्हा तिथं हे होता, मागं कुंभमेळा घेतला तेव्हा तर दंगल झाली होती, तर माफी मागायला आला तो, सगळ्या साधू संतांना माफी मागितली, राजीनामा दिला. एक मुसलमान होता, त्यानं यशस्वी कुंभमेळा केला एका मुसलमानानं. आणि हे लोक मेले तर म्हणाले त्या नाही. आणि बागेश्वर बाबा धामवाला म्हणते का मोक्ष मिलेगा, आणि जो कुंभमेळा में नहीं आएगा वो देशद्रोही कहलाएगा. मग यानंच बोलावले लोक, नाही तर तुम्ही देशद्रोही आहे, यानंच गर्दी केली, याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे बागेश्वर बाबावर, व्हायला नाही पाहिजे का?
हम्म. हम्म.
त्यानं म्हणलं ना का तुम कुंभ मेला में नहीं आओगे तो देशद्रोही कहलाओगे.
हम्म. एक
अरे बागेश्वर बाबाले फॉलो करणारे खूप लोक आहेत, मग तुम्ही असं म्हणून लोकांची गर्दी जमवली आणि मग दंगल झाली तर म्हणता मोक्ष प्राप्त झाला.
हम्म.
मग कोण मले मनाचं हे आहे का एखादा मंत्री, एखादा साधू संत त्या चंगराचंगरीत काऊन नाही मेला, त्याला बी मोक्ष भेटला असता.
शॉर्टकट आहे मोक्षाचा.
तुम्हाला मोक्ष पाहिजे, गंगा नदीच्या काठावर मोक्ष भेटते ना. अनेक गाव आहे, अनेक शहर आहे, त्याले तर किती वेळा मोक्ष, त्याचे तर रोज पाप धुतले जाते, मग त्याले तर गंगेत आंघोळ करायचं कामच नाही आहे.
हम्म. आज मोदीजी गेले अ, कुंभमेळ्यात, व्हिडिओ बघितला असेल कदाचित, आज त्यांनी स्नान केलं.
हा
देशाचे पंतप्रधान जे आहे कुंभमेळ्यात जातात आणि काय सांगाल एकंदरीत?
नाही, चांगली गोष्ट आहे ना, ठीक आहे.
तुम्ही कधी जाणार?
मी जेव्हा तिकडे चान्स येईन जायचा तेव्हा जाईन, हो जाईन ना.
जाणार?
काय भारत आपला आहे, भारत माझा देश आहे, मी कुठेही फिरू शकतो.
हं.
या देशाच्या संविधानानं भारतात कोण्याही राज्यात फिरायचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, मूलभूत अधिकारात दिला आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत, गुजरात पासून नागालँडपर्यंत बंदा भारतच आपला आहे.
बरं, एक प्रश्नावर मी नंतर येणार होतो, मात्र आता हा विषय सुरू आहे म्हणून ह्या प्रश्नावर येतो. कुंभमेळ्यातच जे आहे हिंदू राष्ट्राची एक संविधान तयार करण्यात आलं आणि त्यानंतर ते चारही अ, शंकरपीठांना देऊन ते राष्ट्रपतीकडे सुपूर्द करण्यात येईल. हिंदू राष्ट्र संविधान, तुम्हाला माहित आहे ह्या गोष्टी?
नाही बा,
हिंदू राष्ट्र संविधान तयार करण्यात आलंय.
नाही नाही, ते काही करू शकते ना, ते काय आहे सध्या त्याची सत्ता आहे, ठीक आहे.
हम्म.
पण या देशाचं मूळ संविधान ते बदलू शकत नाही. आणि हिंदू राष्ट्र संविधान जे आहे ते मनुस्मृतीवर आधारित राहील, ठीक आहे. चतुर्वर्ण व्यवस्था राहील, ठीक आहे. खालचे खालीच राहा, आम्ही तुमच्या छाताडावर लाथ ठेवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन त्याच्यासाठी केलं होतं.
ठीक आहे का? तिथं समाजातल्या व्यवस्था निर्माण केला जाणारा ग्रंथ होता. आणि या देशातला संविधान असा ग्रंथ आहे का जो समाजातल्या सर्व तबक्याले न्याय देते. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या देशात ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता त्याले माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानाने दिला. ते मनुस्मृती नाही देऊ शकत.
हम्म.
ठीक आहे. आणि यायले या देशात तेच आणायचं आहे.
बरं. बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा तो उल- आपण उल्लेख करता तेव्हा आता सध्या बाबासाहेब आंबेडकर ट्रेंडिंगवर सध्या तरी मागील काही दिवसांपासून सुरू आहे. जेव्हापासून अमित शहानी आंबेडकरांवर जे काही कमेंट केलं त्यानंतर आणि परभणी घटना असेल किंवा मग संतोष देशमुखची घटना असेल, अ, परभणी घटनेनंतर एकंदरीत दलितांना पोलीस मारतं हे महाराष्ट्राची घटना आहे.
हम्म.
आणि त्यानंतर एक आरोप प्रत्यारोप किंवा असं एकंदरीत चित्र निर्माण होतं की संविधान निर्माते म्हणून डॉक्टर आंबेडकरांना श्रेय देता, मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे ते संविधान लिहिलंच नाही. तसे लिहिणारे तीनशे लोक होते, काही लोक म्हणतात की तीनशे होते, काही लोक म्हणतात की सात लोक होते. बाबासाहेब आंबेडकर हा हा तर अशा पद्धतीचे कमेंट सोशल मीडियावर होते.
ते अर्धे हायकुंडानं पिवळी आहे ती. ठीक आहे.
तुम्ही अभ्यासक आहात, काय सांगा?
अरे बाबा ते कसं आहे, अर्ध्या हायकुंडानं आता असे म्हणणारे लोक आहे का देशाले स्वातंत्र्य दोन हजार चौदा नंतर भेटलं, त्या चोट्याले कोण सांगा, त्यानं इतिहासच नाही वाचला.
हम्म,
ठीक आहे. जे हे म्हणून राहिले ना, तर यायचे पूर्वज हे इंग्रजांची गुलामी करत होते, इंग्रजांची हुजरेगिरी करत होते. समजलं का? सावरकर, सावरकरनं माफीनामे सहा वया लिहून दिले नाही इंग्रजांले का मी आता ठीक आहे भारताच्या तुमच्या इंग्रजांच्या विरोधात कोणतेही कारभार करणार नाही, तेव्हा त्याले सोललं आणि हे त्याच्या नावासमोर स्वातंत्र्यवीर लावते. आता का म्हणा, आणि रजिस्टर्ड आहे काय, मी माया हवेत गोष्टी करून नाही राहिलो. नॅशनल लायब्ररीले आणि इंग्लंडच्या लायब्ररीत त्याचे माफीनामे अजूनही आहे. बरं झालं इंग्रजांना जपून करून ठेवले नाही तर हे तर खोटे बोलले असते, माफी मागितलीच नाही.
हम्म,
मग हे हुजरेगिरी करत होते इंग्रजांची.
हम्म,
गांधीजीले मारलं, गांधीजीची हत्या केली ना, आणि गांधीजीचा वध केला म्हणते, साल्याला लाज बी येत नाही. आता गांधीजीच्या फोटोले गोळ्या मारते, याचा अर्थ गांधीजी याच्या डोक्यातून मेला नाही. मग तुम्ही जिनाले काऊन नाही मारलं? त्यानं तर पाकिस्तान मागितला होता, गांधीला काऊन मारलं? माझा प्रश्न आहे ना काही, तुम्ही जिनाले मारा लागत होता, गांधीला नव्हतं मारा लागत. जिनाला तुमच्यात हिंमत होती तर जिनाला मारायला दाखवून मारायला मारून दाखवायला पाहिजे होतं, तेव्हा मानलं असतं तुम्हाला. तुम्ही गांधीला काऊन मारलं? कारण गांधी निशस्त्र होता, गांधी उघड्या छातीवर गोळ्या घेतल्या गांधी. ठीक आहे. आणि प्रोपोगंडा का पसरवला? गांधीजीनं पाकिस्तान दिला. अरे गांधीने पाकिस्तान नाही दिला, भारत एक संघ राहिला पाहिजे, देशाचा तिरंगा फडकवणं चालू होता पंधरा ऑगस्टले, तर नौखाली नावाच्या बांगलादेशात नौखाली नावाच्या गावात दंगली शमवत होते गांधीजी. त्याच्यात एकता राहिली पाहिजे, लोकांना एकामेकाला कापलं नाही पाहिजे, लोकांनी एकामेकाच्या हत्या नाही केल्या पाहिजे, याच्यासाठी गांधी काम करून राहिले.
गांधीनं कोणताच धर्म लावून नाही घेतला, म्हणून गांधीले कोणी शिवा देऊन चालला जाते या देशात, हे लक्षात घ्या. गांधीले फार कमी लोक समजले. जे समजले ते बराक ओबामा झाले, जे समजले ते नेल्सन मंडेला झाले, आणि बाकीचे लंगलंग फिरत. म्हणून ते गांधीच्या विचारावर गांधीले गोळ्या मारत, गांधी विचारावर प्रतिक्रिया करत, नथुराम गोडसेचे पुतळे उभे करत. तर हे दोन हजार चौदा नंतर जास्त वाढलं भारतात.
मोहन भागवतने आता काही दिवसापूर्वी एक स्टेटमेंट दिलं की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला भारत स्वतंत्र झाल्यासारखं वाटलं, म्हणजे आपला आझादी दोन हजार चोवीस लाच मिळाली असं मोहन भागवत म्हणतात.
तर तेच चौदा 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 नंतर
नाही, चौदा नाही, आ- आता जेव्हा अ, राम प्रतिष्ठा झाली, प्राण प्रतिष्ठा झाली, त्यानंतर जेव्हा एक वर्षाची वर्षगाठ म्हणतो तेव्हा त्यांचं स्टेटमेंट आहे की खरी आझादी आता जे आहे आम्हाला दोन हजार चौदा मिळाली, असं नेमकं त्यांचं स्टेटमेंट.
हम्म ते त्याचं स्टेटमेंट आहे, ठीक आहे. ते आपण त्याच्यावर काही बोलू नाही शकत. ते मुद्दामून तसे बोलतात, ते लोकायला लोकायचे, ठीक आहे, मन डायव्हर्ट करतात, ठीक आहे. त्याला ब्रेन वॉशिंग म्हणते. ते भारतातल्या लोकायले पहिले हिंदू धर्माचा पगडा घालायचा आणि धर्माच्या पुढं तुमचे काम धंदे, बेरोजगारी, महागाई हे मुद्दे सगळे लपवले जाते. भ्रष्टाचार हे जर लपवायचे आहे तर याला एक कॅप्सूलची गोळी द्या, ती म्हणजे धर्म.
हम्म. हम्म. हम्म.
धर्म ही अशी एक गोळी आहे का धर्माची गोळी दिली का तुम्ही दुसरा विचारच करत नाही. हा जवान पोराच्या रक्तात घुसून टाकलं, ठीक आहे.
हम्म.
धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म खतरे में, कसा खतरे में राहील? ब्याऐंशी टक्के हिंदू आहे या देशात, सतरा टक्के मुसलमान आहे. It is impossible. अरे बहुसंख्य आहे ना हिंदू मुसल. आणि मग एपीजे अब्दुल कलाम कोण होते मग? कारण मुसलमानाचं या देशासाठी काही योगदान नाही. एपीजे अब्दुल कलाम कोण होते? अब्दुल हमीद कोण होता? जो इंग्रज पाकिस्तानच्या बॉर्डरमध्ये घुसून बंद बॅरिगेट सोडून आला होता पुरे, रणगाड्यान फनगाड्यान पार सतरा अठरा जणांना मारून आला. कोण होता अब्दुल हमीद? मुसलमान होता ना. मग या देशासाठी अग्नी एक, अग्नी दोन, अग्नी तीन, अग्नी चार, G S L V satellite उडवाचं rocket launcher कोण बनवले? एपीजे अब्दुल कलाम. मग तो तर मुसलमान होता, मग तुम्ही त्याला नाही मानत का? म्हणजे मुसलमान आतंकवादीच असतात अशी एक फ्रेम तयार करून दिली आहे आता या जवान पोरायच्या, हिंदू पोरायच्या मनात. असं नसते, ठीक आहे. हा देश सर्व धर्म समभाव आणि सर्व जाती धर्माच्या एकतेनं तयार झाला आहे. आपल्या देशाची ओळख आहे जगात, विविधतेनं नटलेला देश आहे आणि ते कायम राहिली पाहिजे.
हम्म.
अशा एका जातीवर, एका धर्मावर, ठीक आहे, जर असे लोक हे करत असेल तर त्याच्या मनात वेगळी भावना निर्माण होईल मुस्लिम लोकांच्या मनात.
हा द्वेष तुम्हाला वाटतं का की दोन हजार चौदा नंतरच जास्त झाला की याच्या पहिले लोकांच्या मनात होतं?
नाही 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 नव्हतं
आग पेटवण्याचं काम दोन हजार चौदा नंतर झालं.
नव्हतं. अजी या देशात जातीय एकोपा आणि सलोखा वाढवणारे पिक्चर टॅक्स फ्री राहत होते. आता हे काश्मीर फाईल, केरला स्टोरी असे पिक्चर टॅक्स फ्री करते जे जातीय मतभेद निर्माण करत, जाती तेढ निर्माण करत. म्हणजे या सरकारचं कुठं फोकस आहे आता तुम्हीच लक्षात घ्या. अरे जातीय सलोखा वाढवणारे पिक्चर पहिले टॅक्स फ्री येत होते, सरकार त्याच्यावर टॅक्स माफ करून देत होती.
हम्म.
माझे म्हणणं हे आहे का तुम्ही असे पिक्चरवर टॅक्स फ्री करा जे सर्व देशामध्ये सलोखा वाढवते, जे देशामध्ये जाती धर्म बंधुता एकता ठेवते, देशाची अखंडता कायम ठेवते. माय कुंभमेळ्याला विरोध नाही, काही नाही. कुंभमेळा आताच नाही, पहिले पासून आहे, बिलकुल व्हायला पाहिजे. पण त्याचं जबाबदारी शासनाची आहे, ती जबाबदारी शासनानं घ्यायला पाहिजे. अशी घटना झाली तर मुख्यमंत्र्याची किंवा तिथं रिस्पॉन्सिबल माणसाची जबाबदारी असते राजीनामा द्यायला द्यायला पाहिजे. पहिले रेल्वे मिनिस्टर ऍक्सिडेंट झाला तर राजीनामा देऊन देत होता, हे साले राजीनामे देत नाही. अरुण वरून छाती ठोकपणे ठीक आहे गोष्टी करते, इंटरव्ह्यू देते, अशा नाही अशा कारणानं झालं. आता ते वैष्णव म्हणून कोण रेल्वे मिनिस्टर आहे त्यांना राजीनामे द्यायला पाहिजे होते. मागे ऍक्सिडेंट झाले मोठाले तर तीन एक तीन ट्रेन कोलॅप्स झाल्या होत्या का नाही, दिला का राजीनामा? अरे पहिले राजीनामे फेकून दिले लोकांना का माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मी मंत्री होतो, मी हे काम करू शकलो नाही म्हणून माझा राजीनामा. जबाबदारी स्वीकारायला तयार.